तब्बल 1 कोटी रुपयाचा विमा त्या व्यक्तीला मिळणार. अशा पद्धतीचं पब्लिक प्लेस 500 लोक आणि ड्रायव्हर जे गाड्या हाकतात त्या गाडीवर अचानक पडले, गाडी खाली येऊ शकतो, काही होऊ शकतं, असे 50 ड्रायव्हर अशा पद्धतीचा विमा तो उतरवला.
एवढ्या फास्ट मैदान केलं ना की 15 मिनिटात, म्हणजे माझं मला नाही वाटत महाराष्ट्रात कुठं 7 फेरे 15 मिनिटात कुठं सुटले असतील. नियोजन इतकं मस्त.
कौतुक करावं तेवढं कमी, कौतुक करावं तेवढं कमी.
कमी. मित्रांनो, आज पहिल्यांदाच बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये असं घडतंय की बैलगाडी मालक आयोजकांचा सन्मान करतात. मित्रांनो, आपल्या समवेत आहेत सातारा जिल्हा परिषदेचे माजी जिल्हाध्यक्ष उदयदादा कबुले. दादा नमस्ते.
नमस्ते.
आणि मित्रांनो, खास करून सांगायचं म्हटलं तर न भूतो ना भविष्य असं सुंदर असं मैदान अध्यक्ष केसरी आज शिरवळ या ठिकाणी पार पडलं. तर दादा, काय सांगाल, कशा पद्धतीनं तुम्हाला या क्षेत्राची आवड निर्माण झाली आणि या क्षेत्राचा छंद लागला?
खरं तर शिरवळच्या आमच्या ग्रामदेवत अंबिका मातेच्या कृपाआशीर्वादाने आणि सर्व तरुण कार्यकर्ते शिरवळमधील किंबहुना पंचक्रोशीतील सर्व बैलगाडा प्रेमी यांच्या सहकार्याने ही गेल्या 3 पर्व पूर्ण करून ह्या आजच्या चौथ्या पर्वाचं आजचं सकाळचं नियोजन चालू असताना खरं तर 2 दिवसापूर्वी थोडा तुरळक शिरवळमध्ये पाऊस झाला, मैदान होते का नाही, परंतु जगदंबेच्या कृपेने आजचा मैदान पार पडत असताना अतिशय सर्व कार्यकर्त्यांच्या कष्टातून हे मैदान तयार केलं गेलं आणि गेली 8-10 दिवसापासून त्यांनी जे परिश्रम घेतले त्याचं फळ आज खऱ्या अर्थानं फलित झालं असं म्हणा काय हरकत नाही. आणि मैदान सकाळी 10:15 वाजता पहिला गट चालू झाला आणि 3:30 वाजता संपूर्ण फायनलसहित म्हणजे 46 गट, सेमीचे 7 गट आणि परत फायनलचा एक गट, असे 46 आणि 7 53 आणि एक 54 गट पण झेंडापंच धनवडे बाप्पा आणि कालिदास आप्पा यांच्या पूर्ण सहकार्यामुळं पार पडलं. आणि खऱ्या अर्थानं सूत्रसंचालन ज्यांच्या माध्यमातनी की ह्या बैलगाडा शर्यतीची खऱ्या अर्थानं ओळख यूट्यूबच्या माध्यमातनी जे आपले सूत्रसंचालन समालोचक असतात त्यांच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्रभर पोचत असते. तर घाटे साहेब आणि विकास सर यांच्या माध्यमातून हे सूत्रसंचालन समालोचकाचं काम झालं. त्यामुळं आजचं हे मैदान यशस्वी पार पडण्यात ह्या सर्व मंडळींनी आमच्या शिरवळकरांना पूर्ण ताकदीने साथ दिली, हे विसरता कामा नये. म्हणूनच हे आजचं मैदान अतिशय यशस्वी पार पडलं.
त्याचबरोबर अखिल भारतीय बैलगाडी संघटना खंडाळा तालुका यांनी कशा पद्धतीनं तुम्हाला सहकार्य केलं, आज मदत केली?
अखिल भारतीय बैलगाडा संघटना खंडाळा तालुका हे जे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखालीच हे सर्व कार्यकर्ते नेहमी एकत्र असतात आणि खऱ्या अर्थानं की आपला आदर्श राज्याला जावा आणि प्रत्येक तालुक्यामध्ये अध्यक्ष उपाध्यक्ष आहेत आणि राज्य लेवलवर सुद्धा त्यांची कमिटी आहे. म्हणून आपल्या स्पर्धा तालुक्यात झाल्या होणाऱ्या स्पर्धा अतिशय चांगल्या होऊन त्या बैलगाडा शर्यतीचं नाव संपूर्ण राज्यात हो अशा पद्धतीच्या सूचना अध्यक्ष आणि उपाध्यक्षांच्या माध्यमातून दिले. आपल्या अखिल भारतीय बैलगाडा संघटना महाराष्ट्र राज्य यांचे सचिव विलासराव देशमुख यांचंही मोठं योगदान या निमित्तानं लाभलं आणि मग त्यांचं आज या मैदानाला व्हिजिटसुद्धा झालं, ते भेटूनसुद्धा या ठिकाणी गेले.
देशमुख साहेब.
त्यांनी अतिशय कार्यकर्त्यांचे कौतुक केलं की हे नियोजनबद्ध मैदान घेण्याचा तुम्ही जो प्रयत्न केला तो यशस्वी झाला, असं त्यांनी कार्यकर्त्यांचे पाठ थोपटून या ठिकाणून ते गेले.
दादा, आज मैदानाचं वैशिष्ट्य की सुपरफास्ट मैदान झालं, जवळपास 3:15ला फायनल झाला आणि त्याच्याच जोडीला मैदानामध्ये आज घोषणा पण एक झाली. त्या घोषणानं सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलं. त्यामध्ये मैदानामध्ये सहभागी झालेले जॉकी, बैलगाडी मालक आणि इतर जे प्रेक्षक आहेत त्यांचा विमा करण्यात आला होता. तर काय विमा होता तो? जवळपास 1 कोटीच्या आसपास होता विमा. तर काय होता तो सविस्तर सांगा, जेणेकरून महाराष्ट्रामध्ये आगामी ज्या बैलगाडी शर्यती होतील त्यामध्ये आयोजकांना त्या पद्धतीनं पुढचं आयोजन नियोजन करता येईल. तुमचं ज्या पद्धतीनं तुम्ही नियोजन केलं होतं तसं त्यांना नियोजन करता येईल.
खरं तर या गोष्टीची दखल मी आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण बैलगाडा स्पर्धा भरवणारे जे आयोजक असतील यांना या निमित्तानं आवाहन करेल की आपण ज्या टायमाला हवेला रोडला गाडी चालवतो तेव्हा त्या गाडीचा विमा असतो आणि आपण ते सुरक्षित त्या विम्याच्या आधांतरी आपण सुरक्षित असतो की मग हॉस्पिटलायजेस काय झालं तर आपल्याला भरपाई मिळू शकते. परंतु आज ही मुकी जनावरं आहेत, हे बैलगाडा शर्यत आपण जे घेतो ह्यामध्ये मुकी जनावरं आहेत, ह्या जनावरांच्या माध्यमातून त्यांना आपण कसं रोखू शकतो किंवा रोख नाही आवरली तर कुठल्याही दिशेने ते लोकांच्या अंगावर जाऊ शकतात, गेली तर अपघात घडू शकतो. ह्या उद्देशाने मी मुळात असा कार्यकर्ता आहे की दुसऱ्याला का टाचणी टोचली तर त्याची कळ मला लागेल, अशा पद्धतीतला एक मी कार्यकर्ता आहे आणि समाजात काम करत असताना ह्याची दखल घेऊन मी खऱ्या अर्थानं प्रामाणिकपणे की आपल्या मैदानावर अशी जर काय अनुचित प्रकार घडणार नाही जगदंबेच्या कृपेने, परंतु घडला तर त्यामध्ये ॲक्सिडेंटली म्हणजे जो फ्रॅक्चर झाला किंवा दुखापतग्रस्त झाला तर त्याला 2 ते 4 लाखापर्यंतचा मेडिकलचा खर्च आणि जर त्यात दुर्दैवानं जर डेथ झाली तर तब्बल 1 कोटी रुपयाचा विमा त्या व्यक्तीला मिळणार. अशा पद्धतीचं पब्लिक प्लेस 500 लोकं आणि ड्रायव्हर जे गाड्या हाकतात त्या गाडीवर अचानक पडले, गाडी खाली येऊ शकतो, काही होऊ शकतं, असे 50 ड्रायव्हर अशा पद्धतीचा विमा तो उतरवला. एक दिवसासाठी विम्याची रक्कम त्या ठिकाणी जवळपास 41,000 रुपये आम्ही त्या ठिकाणी आयोजकांच्या मार्फत भरली, परंतु ते 41,000 रुपये महत्त्वाचे वाटले नाहीत. आम्हाला लोकांचा जीव आणि त्यांची काळजी ही महत्त्वाची वाटली, म्हणून आम्ही खऱ्या अर्थानं महाराष्ट्राला या पॉलिसीच्या माध्यमातून आवाहन करेल की आज जी शिरवळच्या मैदानावर पॉलिसी झाली, मला माहीत नाही राज्यात कुठे झाली असेल किंवा नसेल, परंतु इथून पुढं जे मैदानं भरवणारे आयोजक असतील ह्यांनी नक्कीच प्रेक्षकांचाही आणि गाडा चालक जो असतात ड्रायव्हरांचा त्यांची काळजी म्हणून त्यांनी पॉलिसी उतरवावी.
मित्रांनो, अतिशय सुंदर असं आयोजन नियोजन केलं. सर्वसामान्य बैलगाडी मालकांचा विचार केला, प्रेक्षकांचा विचार केला, बैलगाडी शर्यत क्षेत्रातले संलग्न असणाऱ्या सगळ्या घटकांचा विचार करून आज उदयदादांनी अतिशय सुंदर असं मैदान सातारा जिल्ह्यामध्ये पार पाडून दाखवलं. दादा, खूप खूप धन्यवाद.
ओके, धन्यवाद.
म्हणजे तुम्ही टाइम काढा, 7 सेमी 15 मिनिटात कुठंच झाले नाही. तुम्हाला त्याचं म्हणजे कौतुक करण तेवढं कमी, मी बाईक मध्ये बोललो. आयोजकांचं कौतुक करण तेवढं कमी. मी मगाशी सुद्धा बोललो म्हणजे की आम्ही तर म्हणलं आता बैल आम्ही टेम्पोत भरलेली, आम्ही टेम्पोत बैल भरलेली सुद्धा म्हणलं आता चला, पण त्यांनी एवढं फास्ट मैदान केलं ना की 15 मिनिटात, म्हणजे माझं मला नाही वाटत महाराष्ट्रात कुठं 7 फेरे 15 मिनिटात कुठं सुटले असतील सेमीचे.
बरं, आता काय त्यांच्याविषयी काय म्हणजे काय
त्यांचं म्हणजे काय एवढं नियोजन इतकं मस्त, कमी.
कौतुक करावं तेवढं कमी, कौतुक करावं तेवढं कमी.
कमी. मित्रांनो, आज पहिल्यांदाच बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये असं घडतंय की बैलगाडी मालक आयोजकांचा सन्मान करतायत.
नाही, खरं सांगायचं म्हणजे ना, आणि दुसरी एक सांगायची बात म्हणजे अशा लोकांनी उलट अजून एक एक स्टेप पुढे घेऊन असे नियोजन झाले पाहिजे महाराष्ट्रात, ह्यांचा आदर्श घेतला पाहिजे आयोजकांनी.